दुर्गदुर्गेश्वर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरनं एक इंग्रज वकील आला होता, निकल्स त्याचं नाव होतं. त्याने लिहून ठेवलंय, रायगड हा इतका अभेद किल्ला आहे की त्या ठिकाणी जर केवळ अन्न पुरवठा असला तर अतिशय अल्प शिबंदीमध्ये हा किल्ला संपूर्ण जगाविरुद्ध लढू शकतो, अशा प्रकारची या किल्ल्याची रचना करण्यात आलेली आहे. आणि शिवराज्याभिषेकाकरता याच रायगडावर ज्यावेळेस हेनरी आर्केंडाईन नावाचा एक अधिकारी आला होता, त्यावेळेस त्यांनी लिहिलंय की रायगड हा किल्ला फितुरीशिवाय कधीच कोणी जिंकू शकणार नाही, अशा प्रकारचा अभेद्य किल्ला हा महाराजांनी या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर सत्तावीस वर्षामध्ये औरंगजेबाला खरं म्हणजे एखाद किल्ला सोडला तर कुठलेच किल्ले जिंकता आले नाहीत. जे किल्ले गेले ते तहात गेले आणि तहातले किल्ले महाराजांनी आणि मावळ्यांनी परत देखील मिळवले. आणि म्हणून हे सगळे किल्ले जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. नाशिकपासनं चेन्नईपर्यंत आणि म्हणजे जिंजीचा जो किल्ला आहे त्या जिंजीपर्यंत हिंदवी स्वराज्य हे सगळं पसरलेलं होतं. आणि या सगळ्या स्वराज्याचं प्रशासन हे महाराज रायगडावरनं चालवत होते. यामध्ये जर आपण विचार केला तर प्रशासन चालवण्याकरता ज्या सगळ्या इमारती त्यांनी उभारल्या होत्या त्या सगळ्या इमारतीचं क्षेत्रफळ हे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा देखील छोटं होतं आणि त्याच्यामध्ये काम करणारे लोकही त्यापेक्षा कमी होते. इतक्या कमी जागेमध्ये आणि मनुष्यबळामध्ये या किल्ल्यांच्या रचनेमुळे कमीत कमी प्रशासनामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवराय हे सर्व प्रशासन चालवायचे आणि म्हणून ही सगळी व्यवस्था त्यांनी केली होती. आणि म्हणूनच आजही हे जलदुर्ग प्रचंड मोठ्या लाटांमध्येही त्या ठिकाणी उभे आहेत, त्याच्यावर कोणताही परिणाम त्या लाटांचा होत नाही. किती आव्हानं आली तरी त्या आव्हानांचा सामना ते करतात. आणि ही जी परंपरा छत्रपती शिवरायांनी उभी केली, या परंपरेमुळेच भारतामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर पुढच्या काळामध्ये मराठ्यांनी, आपल्याला माहिती आहे की तंजावरपासनं पेशावरपर्यंत हिंदवी साम्राज्य उभं केलं आणि त्याच्यानंतर मराठ्यांना कोणी थांबवू शकलं नाही, हिंदवी स्वराज्याला कोणी थांबवू शकलं नाही. ही जी प्रेरणा छत्रपती शिवरायांनी दिली होती, ही जी एक तेजोमय ज्योत समाजामध्ये त्यांनी पेटवली होती, महाराजांना कमी आयुष्य मिळालं. अनेक लोकांना वाटायचं महाराजांनंतर आणि संभाजी राजांनंतर स्वराज्य समाप्त होईल, त्याकरताच औरंगजेब महाराष्ट्रामध्ये थांबला की आता स्वराज्य समाप्त करूनच मी जाईल. पण औरंगजेब समाप्त झाला, स्वराज्य समाप्त झालं नाही. त्यानंतर शंभर वर्ष सातत्याने हिंदवी स्वराज्य हे संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी स्थापित झालं आणि देव, देश आणि धर्माची रक्षा करत राहिलं. हा इतिहास आपला इतिहास आहे, जाज्वल्य इतिहास आहे. या इतिहासाची आणि या विचाराचा वारसा चालवणारे आपण सगळे आहोत आणि याचा खरा वारसा ज्या ठिकाणी ज्या भिंतींमध्ये जिवंत आहेत ते म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले आहेत आणि त्याला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणी युनेस्कोनी दर्जा देणं हे संपूर्ण भारतीयांकरता आणि मराठी माणसाकरता अत्यंत मला असं वाटतं अभिमानाचं आहे.